नमस्कार. प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये परिस्थितीनुसार, आवडीनिवडीनुसार किंवा व्यवस्थित संपूर्ण माहिती घेऊन आपल्या आवडीचं क्षेत्र निवडतो. मग आवडीचं क्षेत्र निवडल्यानंतर त्यामध्ये यश आलं, अपयश आलं, मग ते क्षेत्र राजकीय असो, सामाजिक असो अथवा शैक्षणिक असो, कोणत्याही क्षेत्रातला व्यक्ती असू द्या, त्याला यश अपयश हे आहेच. यश आणि अपयशाची व्याख्या काय हे ह्या महात्रया रा यांनी लिहिलेल्या न पाठवलेलं पत्र या पुस्तकामध्ये खूप छान सांगितलेले आहे. कोणीच सदोदित यशस्वी होत नसतो, पण कायमच अयशस्वी होण्याची कोणाची नियती नसते. यश म्हणजे विलंबित अपयश आहे, तर अपयश म्हणजे विलंबानं आलेलं यश. अपयश कधी अंतिम नसतं आणि यश कधी शाश्वत नसतं. आजचं यश आणि आजचं अपयश म्हणजे आयुष्याच्या प्रदीर्घ प्रवासातलं केवळ एक पाऊल आहे. आयु आयुष्य हा एक खेळ आहे. तुम्ही जर तो पुरेसा वेळ खेळलात तर तुम्ही नक्कीच जिंकाल. यश अपयश एका दोन प्रसंगामधून हारून खचून न जाता आपण ते जीवनातला भाग समजूया आणि येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाऊया. धन्यवाद.